डी पी दादा, जान्हवी आणि संग्राम दादा अरबाजबद्दल डिस्कशन, म्हणजे की अरबाज बोलला की "वो तो बैल था", वैभवला तो म्हणाला की "वो तो बैल था". बट त्यावर जान्हवी बोलते, त्या बिचाऱ्याला कधी त्याला एकटं खेळूच दिलं नाही या लोकांनी, कधी असं इंडिव्हिज्युअल असं जाऊच दिलं नाही. इतकं मॅनिप्युलेट केलंय ती लोकांनी की त्याला डायरेक्ट म्हणजे काही काहीच असं डिस्कशन तो असं वेगळं करायचं नाही अरबाजशिवाय. त्याला एकदम मॅनिप्युलेट करून टाकलं होतं, त्याला कधी एकटं खेळूच दिलं नाही ते लोकांनी. आणि मग त्यावर संग्रामदादा बोलतात की मग आता डायरेक्ट घराच्या बाहेरच काढलं, गेला की घराच्या बाहेरच. तर त्यावर जान्हवी म्हणते, हो, एकदम चांगला प्लेयर घराच्या बाहेर काढला यांनी. आणि खरंच वैभव जर एकटे खेळले असते ना, तर टॉप फायपर्यंत गेले असते ते. मलाही असं वाटत होतं, पूर्ण महाराष्ट्राला असं वाटत होतं की त्यांनी इंडिव्हिज्युअल किंवा बी टीमकडून खेळावं, कारण की ते टॉप फायमध्ये गेले म्हणजे गेलेच असते. हो की नाही? तुम्हाला काय वाटतं? बरोबर आहे ना?